लातूर जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समिती निवडणुकीसाठी प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात. लातूर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठीची मतदान प्रक्रिया पार पडत असून यासाठी प्रशासनाकडून जय्यत तयारी करण्यात आली होती. मतदानासाठी जिल्ह्यात 1753 मतदान केंद्राची निर्मिती करण्यात आली असून या प्रक्रियेसाठी ८,414 अधिकारी आणि कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. या निवडणुकीत 14,99,190 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. या मतदान प्रक्रियेसाठी नियुक्त करण्यात आलेल्या पथकांना मतदान प्रक्रियेसाठी आवश्यक साहित्याचे वितरण करण्यात आले असून जिल्हा परिषदेच्या 59 जागांसाठी 242 तर 10 पंचायत समितीच्या 118 जागांसाठी 419 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आपलं नशीब आजमावत आहेत. Congress आणि भाजप अशी थेट निवडणूक जिल्ह्यात होत असून जिल्हा परिषदेवर कोणाचा झेंडा फडकणार याचा फैसला मतदार आज मतदानातून करणार आहेत.
मतदानाचा आजचा जो दिवस आहे तो एक आपला लोकशाहीतला एक राष्ट्रीय सण म्हणून त्याच्याकडे आम्ही पाहतो आणि मतदानासाठी लोकांना अशी विनंती करतो की या राष्ट्रीय सणापासून आपण कोणीही वंचित राहू नये. सर्वांनीच जास्तीत जास्त मतदारांनी मतदान केंद्रापर्यंत येऊन आणि मतदान करावं अशी त्यांना आम्ही विनंती करणार आहोत.
कोणत्या मुद्द्यावर ही निवडणूक होत असते?
मतदानाच्या जे निवडणुका आहेत लोकशाहीतल्या, त्या पायाभूत सुविधा, ग्रामीण भागातले जे काही जनतेचे प्रश्न आहेत, रस्ते, पाणी, लाईट, आरोग्य, शिक्षण आणि त्यांच्या ज्या दैनंदिन जीवनात ज्या काही अडचणी असतात त्या अडचणी सोडवण्यासाठी जे एक सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने या निवडणुका होत असतात. ग्रामीण भागातल्या ह्या जसं ग्रामपंचायत आहे त्याच्या वरच्या स्तराच्या निवडणुका आहेत. त्रिस्तरीय पद्धतीमधली ही दुसरी पद्धत आहे. त्याच्यामुळं आपल्या मूलभूत सुविधाच्या अनुषंगानं या निवडणुका होत असतात.
काय होणार असतं?
आमच्या लोकांना एवढंच आव्हान आहे की आपण कुणीही मतदानापासून वंचित राहू नये. जास्तीत जास्त मतदारांनी, विशेषतः महिला भगिनी, तरुण वर्ग, आबाल वृद्ध, ज्येष्ठ नागरिक या सर्वांनीच या उत्सवामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं आणि जास्तीत जास्त सहभाग नोंदवून लोकशाहीचे बळकट करावे आणि विकासालाच मतदान करावं.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.